एकनाथ शिंदेना तीन महत्त्वाच्या खात्यांची ऑफर देण्यात आल्याची माहिती मिळते आणि तिन्ही खाती घेण्यास एकनाथ शिंदे मान्य आहेत असं देखील सूत्रांच्या हवाल्याकडनं कळतंय. एकनाथ शिंदेना तीन महत्त्वाची खाती दिली जाणार आहेत, ती म्हणजे एक नगर विकास, दुसरं सार्वजनिक बांधकाम मंत्रालय आणि जलसंपदा मंत्रालय. तर एकनाथ शिंदेंनी एक पाऊल मागे घेतल्यानंतर श्रीकांत शिंदेंनी केलेली फेसबुक पोस्ट समोर आली आहे. माझ्या वडिलांचा मला अभिमान आहे. एकनाथ शिंदेंनी वैयक्तिक महत्वाकांक्षेपेक्षा युती धर्माचं पालन करून चांगलं उदाहरण समोर ठेवल्याचं श्रीकांत शिंदे म्हणाले. फेसबुक पोस्ट नेमकी काय एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघतोय आपण. मला माझे बाबा आणि आमचे शिवसेना मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा खूप अभिमान वाटतो, ज्यांनी त्यांची महाराष्ट्र आणि तेथील जनतेशी असलेली अतूट बांधिलकी अतुलनीय आहे. ते स्वतःला सी एम म्हणजे कॉमन मॅन समजत आणि त्यांनी सर्वसामान्यांसाठी वर्षा बंगल्याचं दार उघडलं, जनसेवेत एक नवा इतिहास घडवला. वैयक्तिक महत्वाकांक्षेपेक्षा युती धर्माचं पालन करत एक प्रगल्भ उदाहरण समोर ठेवलं. गोरगरिबांचा आशीर्वाद आणि सदिच्छा हीच शिंदे साहेबांची खरी संपत्ती आहे. खूप अभिमान वाटतो बाबा, असं श्रीकांत शिंदे यांनी फेसबुक पोस्ट केली आहे.